नमस्कार तमाम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनो, आपल्या सर्वांना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. आज अत्यंत महत्त्वाच्या विषयाच्या अनुषंगानं आपण सर्वजण बोलणार आहोत, त्या विषयाच्या अनुषंगानं चर्चा करणार आहोत. कारण की मातृवंदना योजनेसाठी खूप महत्त्वाचा निधी जो आवश्यक होता तर तो आता निर्गमित झालेला आहे. त्या संदर्भामधला जी आर सुद्धा निघालेला आहे. या जी आरमध्ये किती कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे, चला हे आपण बघूयात. खूपच कमी वेळेमध्ये आपण हा व्हिडिओ संपवणार आहोत. तर तुम्ही आधी कशा आहात हे आम्हाला नक्की कळवा. निश्चितच आपण सर्वजण खूप छान असाल अशा पद्धतीची आशा आहे. बहिणींनो बघा, तुम्हाला स्क्रीनवरती एक महत्त्वाचा जी आर दिसत आहे. या जी आरमध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता जे आहे तर ते केंद्राने पुरस्कृत केलेल्या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठीचा जो निधी आहे तर त्यासाठी प्रशासकीय खर्चासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे, कारण की अनेक वेळा आपण बघतो की योजना निघतात परंतु त्या संदर्भामधला जो निधी आहे तर तो खर्च करण्यासाठी कुठेतरी सरकार मागे पुढे पाहत असतं, ते वेळेवरती होत नसतो, त्याच्यामुळे त्याची अंमलबजावणी नीट होत नाही. आणि मातृवंदना योजनेची जबाबदारीची आता आपण बघतो आशा सेविकांकडे, सेविकांकडे आलेली आहे. त्यामुळं दोन कोटी रुपये खर्चासाठी जी आहे ती मान्यता देण्यात आलेली. संदर्भामधला आता निधी जो आहे तो जी आर करण्यात आलेला आहे, निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या कोणकोणत्या घटकांसाठी हा जो निधी आहे तर तो आता खर्च केला जाणार आहे आपण हे पाहिजे, कारण की वेगवेगळे घटक असतात ह्यामध्ये, त्या अनुषंगानं पैसे हे नेहमी खर्च केले जातात. तर आपण सुरुवातीला याची व्याख्या बघूयात की आपण हे जे पैसे आहेत तर ते कशासाठी खर्च केले जाणार आहेत. ठीक आहे, तर आपल्याला जी आता सध्या माहिती मिळत आहे तर त्यानुसार आपण सर्व जर बघितलं बहिणींनो तर तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी हे जे पैसे आहेत तर ते सामाजिक सुरक्षा आणि कल्याणासाठी वापरले जाणार आहेत. त्याचबरोबर कल्याण विभाग असेल, महिला कल्याण विभाग असेल, त्याही ठिकाणी मिशन शक्ती या एकछत्री योजनेअंतर्गत सामर्थ्य उपाययोजना आहेत, त्यासाठी सुद्धा उपयोजना याच्यासाठी सुद्धा हे पैसे खर्च केल्या जाणार आहेत. प्रधानमंत्री मातृवंदना योजना प्रशासकीय खर्चासाठी देखील या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. अतिरिक्त जो राज्याचा हिस्सा शंभर टक्के होता त्या संदर्भामध्ये सहाय्यक अनुदाने, वेतनेतर जे अनुदान दिले त्या संदर्भामध्ये हे महत्त्वाचा जी आर यांनी पारित केलेला आहे. त्या खर्चास प्रशासकीय मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हा खूप महत्त्वाचा निर्णय एकंदरीत आपल्याला मानला जातोय. याबद्दल तुम्हा सर्व बहिणी धन्यवाद बहिणींनो.